महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना राज्य उपाध्यक्षपदी वाय पी कांबळे यांची निवड. रफिक शेख यांची संघटनेचे राज्य प्रसिद्धी प्रमुखपदी निवड. राज्याध्यक्ष खरमाटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैठकीत यांच्या नावावर शिक्कामोर्तब. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेची राज्यस्तरीय बैठक महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अरुण खरमाटे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद सोलापूर येथे घेण्यात आली. या बैठकीस संघटनेचे राज्य सरचिटणीस अशोक जयसिंगपूरकर उपस्थित होते. या बैठकीमध्ये सर्वानुमते राज्य उपाध्यक्षपदी वाय पी कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच संघटनेचे राज्य प्रसिद्धी प्रमुख म्हणून रफिक शेख यांची देखील निवड करण्यात आली आहे. गेल्या अठरा वर्षापासून वाय पी कांबळे हे सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष म्हणून धडाडीनं कामकाज केलं आहे. कर्मचाऱ्यांना न्याय, हक्क आणि प्रश्नासाठी संघटनेच्या माध्यमातून सर्वांसमवेत अधिकारी, पदाधिकारी आणि शासन स्तरावर धडाडीने आपले प्रश्न मांडले आहे आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्नही केला आहे. त्यांच्या या कामाची दखल घेत संघटनेने कांबळे यांना उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली आहे. त्यांना संघटनेतील राज्य उपाध्यक्षपदावर बढती मिळाल्याने त्यांच्या रिक्त पदावर सोलापूर शाखेच्या जिल्हाध्यक्षपदी समीर शेख, कार्याध्यक्षपदी संजय उपरे आणि जिल्हा सचिवपदी काशीनाथ गाडे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राज्यस्तरीय पदाधिकारी तसेच जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, अविनाश गोडसे, काशीनाथ बिराजदार, संतोष मंडलिक, चंद्रकांत पवार, विष्णू साने पागुल, केदार गायकवाड, इफ्तेखार चाऊस, कलासागर घंटे, पुष्पा सावळे, तुळसा चौगुले यांच्यासह जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी आणि महिला आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच.
मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.